नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? स्वस्थ असाल, मस्त असाल. आपण आज बघा चपाती बनवून बघणार आहोत. तर ही अशी मऊसूत चपाती होण्यासाठी 2-3 प्रकारे मी तुम्हाला चपाती बनवून दाखवणार आहे. बघा चपाती किती मऊ झालेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत चपाती झालेली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता.
चपाती बनवण्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर मी अर्धा ग्लास पाणी टाकते टोपामध्ये आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. आणि हे पाणी गरम करून घ्यायचं, जास्त पण गरम नाही करायचं, साधारण कोमट पाणी गरम करायचं ते. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे. मी आता पिठामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे बघा याच्यात तेल टाकलेलं आहे ना, तर हे पाणी आपण आता थोडं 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 पिठात मिक्स करायचं. आता मी थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेते पीठ. आणि पीठ मळून झालं ना तर अर्धा पाऊण तास थोडं पीठ भिजायला ठेवायचं, म्हणजे चपात्या आपल्या चांगल्या मऊसूत होतात. तर मी आता पीठ मळून घेते. हे बघा असं पीठ मळून घ्यायचं, एकदम पाणी ओतायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होईल. तर आपण थोडं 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 याच्यात पाणी घ्यायचं आहे, जसं थोडं थोडं लागेल तसं पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. एकदम घट्ट पण पीठ मळायचं नाही आणि थोडं पातळ पण नाही झालं पाहिजे, मध्यमच पीठ मळलं गेलं पाहिजे. तर मळून झाल्यावर आपण याला थोडं भिजायला पण ठेवणार आहे. आणि पीठ चांगलं भिजलं ना, पीठ चांगलं भिजलं तर चपात्या चांगल्या मऊ होतात. साईडचं पीठ सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा असा आपला पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. तर याला मी आता अर्धा तास भिजायला ठेवणार आहे. याच्यावरती काहीतरी झाकण ठेवून पीठ असं भिजून देणार आहे अर्धा तास. तर बघा आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे. मी अर्धा तास भिजायला ठेवलं होतं पीठ, बघा चांगलं मऊ झालेलं आहे. तर याचे आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे असे.
हे बघा, मी आता हा पिठाचा गोळा घेतलेला आहे ना, तर त्याला असं गोल लाटून घ्यायचं, अशी लाटी करायची आणि तेल लावायचं. असं सर्व लाटीला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशी करायची, दुमडायची आहे. परत वरून तेल लावायचं. तर ही अशी गोल परत करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या कडा उघडणार नाही. आणि ही चपाती चांगली मऊ राहते. तर अशी दोन्ही बाजूनी पलटून लाटून घेतली ना, म्हणजे आपल्याला समजतं कुठे जाड कुठे पातळ चपाती राहिली ते. तर बघा, अशा प्रकारे चपाती आपली लाटून झालेली आहे. आता ही चपाती तवा मी तापायला ठेवलेला आहे, तर भाजून घ्यायची आहे. तवा आपला तापलेला आहे चांगला, तर तव्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तव्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चपाती चिटकली जाणार नाही. हे बघा, ही अशी चार घडीची चपाती आहे ना, खूप छान राहते, मऊ राहते आणि मऊ लुसलुशीत होते. 2-3 दिवस तर आरामशीर मऊ राहते चपाती. तर तुम्ही अशी चपाती करून बघा. असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं चपातीला वरून सर्व बाजूनी. बघा किती मस्त झालेली आहे. अशी थोडी साईडनी भाजून घ्यायची, कच्ची नाही राहिली पाहिजे.
हे बघा, तर हा बघा हा दुसरा मी गोळा घेतलेला आहे. तर याची आता अशी पद्धत बघा, ह्या पद्धतीमध्ये करा. इथं अशी चिमटी घ्यायची आहे आणि इथं तेल लावायचं दोन्ही पारीमध्ये या, आणि असं बंद करून घ्यायचं. हे बघा, असं बंद करून घ्यायचं आहे आणि पीठ लावून घ्यायचं आणि लाटायला सुरुवात करायची आहे. तर मस्त अशी गोल चपाती तयार होते याची पण. आणि पलटी करायची, दोन्ही बाजूनी लाटून घेतलं ना म्हणजे मग आपल्याला समजतं चपाती जाड कुठे आहे, पातळ कुठे आहे. हे बघा, तर आपली तयार झालेली आहे चपाती. आणि एक महत्त्वाची टीप सांगायची म्हणजे चपाती अशी तव्यात टाकली ना तर हे असं होऊ द्यायचं नाही आणि लगेच असं पसरट करून घ्यायचं, नाही तर मग इथे चपाती अशी कच्ची राहते. म्हणून हे असं लगेच असं दाबून घ्यायचं, असं वरती ते चपातीचं हे पीठ जसं चपाती बाजूला झाली ना वरती, ते लगेच दाबून घ्यायचं. अशी साईडने दाबली ना तर चपाती आपली फुगली जाते टम्मू एकदम. हे बघा, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता मी हा एक गोळा घेतलेला आहे, तर याच्यामध्ये याला बघा असं लाटायचं आहे. असं लाटून घेतलं ना तर इथे तेल लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे आणि असं करायचं आहे. हा उंडा असा बनवायचा. हे बघा, आणि याचं तोंड असं बंद करायचं आणि असं दाबून घ्यायचं. आणि एकदा असं फिरवायचं आहे चाडं, गोळा असा फिरवून घ्यायचा. लाटायला सुरुवात करायची आहे.
अशा प्रकारे चपाती केली ना ती पण चपाती चांगली मऊ राहते. आणि गहू दळताना त्याच्यामध्ये थोडीशी सोयाबीन द्यायची दळायला, म्हणजे चपात्या चांगल्या मऊ होतात. हे बघा, आपली चपाती चांगलीच झालेली आहे गोल गरगरीत. थोडं थोडं साईडने तेल सोडायचं. तर अशा मी 3 पद्धतीमध्ये तुम्हाला चपाती करून दाखवलेली आहे. तर तुम्हाला याच्यातली कोणती पद्धत आवडली ती मला जरूर सांगा.